तर चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात वीस तृतीयपंथी आहेत आणि त्यांनीही आज आपला मतदानाचा हक्क जो आहे तो बजावलेला आहे आणि त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी निलेश डहाट यांनी, ती ऐकूया.
चंद्रपूर लोकसभामध्ये मतदान प्रक्रिया पार पडत असून या मतदान प्रक्रियेमध्ये चंद्रपूर जिल्ह्यात लोकसभामध्ये अगर बघितलं गेलं तर एकोणीस लाख चार हजार बत्तीस इतके मतदार आहेत, त्याच्यातच वीस हे तृतीयपंथी आहे. आपल्यासोबत हे तृतीयपंथी आहे ज्यांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. आपण त्यांच्याशी जाणून घेऊ. तुम्ही आज घराच्या बाहेर निघून आपला मतदानाचा हक्क बजावला आहे, काय सांगा?
ॲक्च्युली आम्ही सगळे इथे किन्नर लोक आलेले आहेत. अ, आम्ही तृतीयपंथी आणि आम्हाला खूप आनंद होत आहे की आम्हाला अ, या समाजामध्ये पहिली गोष्ट या समाजाने आम्हाला ॲक्सेप्ट करावं हे आमची हे होती, परंतु आम्हाला समाजाने ॲक्सेप्ट केलेलं आहे, त्यासाठी मी सगळ्यांना धन्यवाद मानतोय आणि मीडिया खास करून त्यांना पण धन्यवाद करतोय की कारण की जेणेकरून आम्हाला सगळ्यांसमोर अ, म्हणजे लोकांना समजलं पाहिजे की बा आम्ही पण किन्नर, आम्ही पण समाजाचे घटक आहोत आणि इथे वोट करण्यासाठी आम्ही सगळे इथे उपस्थित आलेलो आहोत. त्यासाठी लोकांना हे संदेश द्यायचा आहे आम्हाला की कारण की आज ज्यांचा तुमचा हक्क तुमचा हक्क आहे की तुम्हाला स- या देशामध्ये कोणता व्यक्ती क- कसा निवडावा, यासाठी आम्हाला पण अ, एक हक्क आहे की नि- अ, कोणता व्यक्ती कसा निवडावा आपल्यासाठी, आपल्या देशासाठी.
तुम्ही लोकांना काय संदेश द्या?
तर त्यासाठी आम्ही सगळे इथे एकत्रित आलेलो आहोत वोटिंगसाठी.
वोट करने के बाद आज जब आपने वोटिंग किया तो आपको वीवीपैट मशीन में आपने जिसको वोट किया वो दिखा होगा, कैसा लगा उसके क्या पारदर्शिता थी?
बहुत अच्छा लगा हमें वोट डाल के अभी। पर अभी हम चाहते हैं कि जो भी और जीत के आए चंद्रपुर से हमारे तरफ ध्यान करे। हम भी एक चंद्रपुर के नागरिक है, इस तरह हमारे तरफ ध्यान करके हमारे तरफ भी करे, कुछ भी कुछ भी हमारे लिए जो भी बनता है वो करे हमारे लिए। हम भी बहुत चंद्रपुर में रह रहे हैं, इतना है बस।
तर हे आहे या चंद्रपूरचे तृतीयपंथी, हे यांची संख्या आहे वीसची आहे आणि त्यांनी आपल्या मतदानाचा अधिकार हक्क बजावला आहे. त्यांचे हेच बोलणं आहे की आम्हालाही एक मतदानाचा हक्क मिळाला, त्यामुळे त्यांना एक आनंद दिसून येत आहे. Nilesh Dahat, T V nine Marathi, Chandrapur.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.